महाविकास आघाडी व इंडिया आघाडीच्या वतीनं बदलापूरमध्ये झालेली घटना आणि गेल्या तीन दिवसात राज्यामध्ये झालेल्या दहा बारा घटना या अत्यंत दुर्दैवी घटना, या घटनांच्या बाबतीत महायुती सरकार फेल गेलेला आहे आणि म्हणून चोवीस तारखेला महाराष्ट्रव्यापी बंद करण्याचा निर्णय इंडिया आघाडी महाविकास आघाडीने घेतलेला आहे. कोल्हापूरमध्ये देखील शांततेनं संयमानं बंद केला जाईल. महायुतीला या ठिकाणी जागं करण्याचा प्रयत्न आम्ही या बंदच्या माध्यमातून करत आहोत.
चोवीस ऑगस्ट रोजी महाविकास आघाडीच्या वतीनं महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आलेली होती आणि त्यांनी काही लोकांनी यामध्ये हायकोर्टामध्ये दाद मागितल्यानंतर हायकोर्टाने हा बंद बेकायदेशीर आहे असं जाहीर केलेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कुणीही बंद पाळू नये अशा पद्धतीचं आवाहन मी या ठिकाणी करतो.